हाय गाईज, तर आता वाजले आहेत किती जरा सांगा दोघींनी.
साडे अकरा.
कधीचे?
रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आता.
आणि आता आम्ही सगळे आमचा परस्पर असा प्लॅन बनला आहे की आम्ही सगळे चाललो आहोत लालबागचे लालबागच्या राजाचे दर्शन करण्यासाठी. आणि मी, मम्मी, मामी लोक, मम्माची एक फ्रेंड, मावशी, आधी, सोहम, आम्ही सगळे एकदम रेडी आहोत टू गो अँड व्हिजिट पहिल्याच दिवशी, है ना?
लालबाग. हो, पहिल्याच दिवशी लालबागचा राजा.
हो, आमची खूप टायमापासून इच्छा आहे आणि आज जाऊन ती पूर्ण होत आहे. तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत आणि आम्ही तुम्हाला भेटू ट्रॅव्हलिंगमध्ये आणि तिकडेही तुम्हालाही आम्ही दर्शन करवण्याचा ट्राय करू. तर भेटूया आपण अजून थोड्या वेळात ट्रेनमध्ये. हाय गाईज, तर मला माहीत नाही तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही, बट आम्ही लोक आहोत ट्रेनमध्ये आणि आम्हाला मावशी पण भेटली. तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहोत आणि आधी दुसऱ्या डब्यामध्ये आहे आणि आम्ही लोक आता दादरला उतरू आणि मग तिकडून पुढचा प्रवास करू. मग तुम्हाला आम्ही मध्ये मध्ये दाखवत राहू की आम्ही काय काय करतो. हाय गाईज, तर आता आम्ही आहोत, जसं की तुम्ही बघू शकता, लोअर परेल स्टेशनला आणि आमचा एक मेंबर अजून आला नाही आहे, तो दुसऱ्या लाईनीतून येतोय, not western. तर आम्ही तिचा वेट करतोय, मम्माची फ्रेंड दीपा मावशीचा. आणि आम्हाला खूप भूक लागली म्हणून आम्ही काय खातोय?
चकली.
कुरकुरे. एव्हरीबडी.
आणि तुम्ही बघू शकता रात्री प्लॅटफॉर्म वरती किती मस्त सन्नाटा आहे, दाखव. प्लॅटफॉर्म वरती किती वाजले.
आणि प्लॅटफॉर्मवरती आता कोणच नाही आहे, सगळे लोक बिझी आहेत, सगळे दर्शनाला पळतात आहेत.
बस एक अंकल आहे, बस एक अंकल आहे, ते फोनवर बोलताय.
आणि आधी तिकडे बसलाय,
तो थोडा घुसलाय, त्याला पायाचं दुखले ते.
त्याला पायाचं दर्शन घ्यायचं आहे, पण आपण नेक्स्ट इयर जाऊ. आता आम्ही चाललो आहोत मुख दर्शनाला आणि आता थोडा आत्ता रात्रीचे वाजले आहेत एक वाजून पाच मिनटं झाली आहेत आणि आता जसं ती येईल तसंच आम्ही इथून छू होऊ आणि डायरेक्ट आता मी तुम्हाला भेटते लाईनीमध्ये.
हम्म.
Let's go.
काय करतो?
Hi guys,
मग त्याच लाईनीला जाऊ शकतात.
आपण आपला प्लॅन ढासू केलेला
एक स्कॅम झाला आहे आमच्यासोबत. ॲक्च्युली आम्ही इथून निघालो असतो, बट आता वाजलेत one thirty in the night आणि आम्ही इथे येऊन ऑलरेडी पाऊण तास ऑलमोस्ट झाला असेल.
चर्चगेटला जाणारी बारा डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे. चर्चगेट के लिए धीमी लोकल platform क्रमांक दो पर आ रही है.
अँड he last ट्रेन आहे वेस्टर्नची आणि जी आमची एक साथीदार आहे ती धावपळ करतीये ट्रेन चेंज करायला, दादरमधून ही Train पकडून इकडे येण्यासाठी लोअर परेलला आपल्या साईडला.
The train arriving on platform number two is twelve coach slow local for Churchgate.
आता ही लास्ट ट्रेन आहे, बघूया आता तिला ही भेटली की नाही, ही ट्रेन येणार आहे आणि ती उतरली, असं सगळे होप करूया की ती या ट्रेनमधून उतरली पाहिजे.
गणपती बाप्पा.
बघूया आता काय होतं. ओ my God, आमची सगळ्यांची धडकन खूप तेज आहे.
मला याच्याशी काय लेणं देणं.
She will come, I know.
Yeah, let's hope that she comes in this train or else तिला टॅक्सी घ्यावी लागेल, which is also fine. But हे झालं तर जास्त बरं राहील असं मला वाटतं. Fingers crossed.
Two hours later.
Morya Morya, जय. तर दीपा मावशी, कसं वाटलं तुला?
धावत धावत आली गणपती बाप्पाच्या दर्शनाला.
चल बस, रुलाएगा क्या?
हो, नशीब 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 आली. गाईज, तर आता आम्ही लालबागच्या लाईनमध्ये घुसलो आहोत. फायनली घुसलो नाही, म्हणजे इमानदारीने आलो आहोत.
तुम्ही बघू शकता लाईन किती आहे. पहिल्या दिवशी ही लाईन आहे.
तर पहिल्या दिवशी ही अवस्था आहे, एवढी लाईन मोठी आहे. माहीत नाही आम्ही किती वाजता पोचू आता आणि चार वाजता तर लाईन चालू होणार. तर we don't know when we will reach. Let's see. आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू. मामी, तू दिसतीयस का?
नाही ना दिसत आहे मी.
थोडीशी दिसते. हा, दिसली आता.
तुम्हाला आम्ही अपडेट देत राहू की तुम्ही पण लालबागच्या राजाला या. पण पहिल्या दिवशी बघू शकता किती लाईन आहे आणि नंतर नंतर खूपच गर्दी होणार आहे.
अरे बाई, आता आम्ही नंतर शूट करू जेव्हा थोडी लाईटिंग प्रॉपर असेल. कसं वाटतंय मम्मी?
छान वाटते, थोडी गरम पण होते मला आता.
इकडे आल्यानंतर तुम्हाला सुविधा भेटेल असे खूप स्टॉल्स आहेत इथे. तुम्हाला कोल्ड्रिंक वगैरे प्यायची असेल तर.
नाही.
परत बोल.
हाय गाईज, आमच्यासारखं इथे एन्जॉय कुणीच करत नाही. आम्ही हे बघा, आधी पण आहे.
आधी पण आहे मागे इथे.
ही माझी भाची, हा माझा भाचा.
आणि आमची
आमच्यासारखा एन्जॉय इथं कोणच करत नाही. खूप मजा आली. तुम्ही पण आले असते तर बाप रे बाप, कमाल धमाल.
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
इसकी मजाल आहे. अं, आम्ही
हमें इतनी हिम्मत है.
आता रात्रीचे तीन दहा झालेत आणि आम्ही अजूनही लाईनमध्येच आहोत. लाईन पुढे हलायचं नाव नाही घेते, एकदम मंद गतीने हलतीये लाईन. तर मम्मी, तुझं काय म्हणणं आहे?
रांगेत आम्ही उभे आहोत मस्तपैकी.
मी गर्दी आहे. आज ज्याला यायचं असेल त्यांनी आमचा ब्लॉग ऐकल्यानंतर येऊ शकता.
पुढच्या वर्षी पहिल्याच दिवशी या.
पहिल्याच दिवशी
पण पहिल्याच दिवशी म्हणजे खूप गर्दी आहे तसं तर बघायला गेलं बट जर तुम्ही पाचव्या सातव्या दिवसाच्या विसर्जनानंतर याल तर अजून गर्दी भेटेल याच्यापेक्षा पण. आणि आता तर रात्रीचे टू थर्टी झालेले आहेत आणि आता आपण बघूया पुढे आम्हाला कधी दर्शन भेटतील आणि किती वाजता.
आम्हाला खूप आतुरता आहे ते गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायची.
येस,
आम्ही खूप वेट करत आहोत सर्वजण. आम्हाला खूप एन्जॉय पण करतोय.
हो.
आम्हाला अजिबात कंटाळा आलेला नाहीये. देवाच्या दर्शनासाठी आम्ही खूप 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 आतुरतेने वाट बघतोय. असं वाटतंय कधी आम्ही एकदा देवाचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया.
तर गाईज, फायनली आमची झाली आहे पंडालमध्ये एंट्री.
प्रतीक्षेनंतर आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत.
खूप प्रतीक्षा, म्हणजे आता सहा वाजायला फक्त दहा मिनटं आहेत. इतका टाईम आम्ही बाहेर रखडलो होतो. पाऊस पण आला होता, त्यामुळे आम्ही व्लॉग नाही करू शकलो. पावसात आम्ही वेडे झालो. छत्री होती म्हणून जरा तरी वाचलो, पण आता जरा पंख्यांखाली आलो तर जरा बरं वाटतंय.
हो, खूप आता बरं वाटतं आतमध्ये आल्यानंतर, हवा मस्त लागते.
आमच्या हालात तुम्ही पाहू शकता, आम्ही किती प्रतीक्षेने आतमध्ये आलेलो आहे.
खूप आम्ही वेट,
फायनल वाजले
म्हणजे हालत टाईट आहे, टाईट.
चिडली.
सहा
पावणे सहा.
पावणे सहा गाईज, फायनली पंडाल. तर आता मी तुम्हाला दाखवते की किती गर्दी आहे ऑलरेडी आमच्या पुढे देखील. ही ती सगळी लोक आहेत जी वेट करत होती. तर मामी, कसा होता तुझा एक्सपिरियन्स पंडालच्या बाहेरचा?
खूप छान होता Express, खूप छान होतं, पण आम्ही खूप थकलो. सोहमला पण थोडाफार त्रास झाला, पण आता आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत तर दर्शन करूनच जाणार म्हणून सोहमच्या जिद्दीने आम्ही थांबलेलो आहोत आणि बाप्पाचं दर्शन करून आम्ही इथून मस्त असं जाणार आहोत. आणि तुम्हाला पण दाखव.
आमची हल्लत तर तुम्ही बघूच शकता. Very tired. Mummy, how do you feel?
I'm feeling good now. Before I was little disappointed because of Soham's health and rain, but now I'm happy.
Yeah, because of rains, because of some health also.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
And now he is also happy and fresh. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी खूप सगळे रेलिंग्ज आहेत, तर खूप टाईम लागेल आम्हाला पुढे जाताना. तर मी तुम्हाला डायरेक्ट दर्शनामध्ये भेटते. धावा धावा मामी, ती लोक मागे राहिले.
दर्शन घडले फायनली. तर आम्हाला फायनली दर्शन घडलेले आहेत.
दर्शन झालेले आहे. एवढं छान दर्शन झाले ना तर सांगू नाही शकत.
मन प्रसन्न एकदम.
मन भरून आणि एकदम मन भरून देवाला बघितलंय. म्हणजे आजचा दिवस एकदम जेवढा आम्ही वेट केला तेवढं आम्हाला समाधान भेटलं.
हो, ते तर आहेच. हो, आणि बरोबर साडेसहा वाजता आमचं दर्शन झालं सकाळी.
दर्शन झालंय आणि इतकं सुंदर दर्शन झालंय ना, असं वाटतच नव्हतं तिथून जावं. एवढी प्रसन्नता ना,
हा, हो बरोबर.
खूपच भारी.
खूप मस्त दर्शन झाले आम्हाला. प्रसाद आणि शेंदूर पण भेटलंय. <laughs> आणि आता आम्ही घरी चाललो आहोत. सगळे एवढे थकले आहेत सगळे, कुणामध्ये काहीच बिलकुल स्ट्रेंथ नाही आहे. आणि बस आम्ही आता इथून एक्झिटच करतोय आणि बघू आता पुढे काय करतो आम्ही. मी तुम्हाला दाखवतच राहील.
आमचा ब्लॉग बघून तुम्ही येऊ शकता, खूप छान आहे.
हो, खूप छान आहे. खूप कष्ट करावे लागतात, पण जेव्हा त्यांचा चेहरा
हा, पण बोलतात ना मेहनतीचं फळ एक नंबर.
त्यांचा चेहरा जेव्हा समोर येतो ना तेव्हा
सर्व विसरून जातो, जो थकवा वगैरे पूर्ण गायब.
काहीच नाही येतो थकवा त्याच्या समोर.
लालबागचा राजा
तर आम्ही तुम्हाला आता अपडेट.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हाय गाईज, तर जसं की तुम्ही बघितलंच की आम्ही तिथून निघालो होतो. तर आम्ही थोडासा नाश्ता केला एका हॉटेलमध्ये. आम्ही इडली, मेंदूवडा वगैरे असंच खाल्लं आणि मग आम्ही पटकन निघून घरी आलो. आम्ही लिटरली ट्रेनमध्ये झोपा काढल्यात फक्त, आम्ही खूप टायर्ड होतो म्हणून. आता आम्ही घरी आलो आहोत, सगळे फ्रेश झाले आहेत आणि आता मला वाटते सगळे जे झोपणार आहेत डायरेक्ट पाचलाच उठतील संध्याकाळी फक्त चहा प्यायला. आणि असा होता आमचा दर्शनाचा व्लॉग आणि मला खात्री आहे की तो तुम्हाला खूप खूप आवडेल ह्यावेळेस. आणि असेच आम्ही नवीन नवीन व्लॉग्स घेऊन तुमच्या समोर समोर येत राहू आणि आशा करतो की तुम्हाला ते व्लॉग्स खूप आवडतील. आणि असाच हा हा वाला व्लॉग आमचा आम्ही आता एंड करत आहोत. सो तुम्ही लोक नक्कीच लाईक, कॉमेंट, शेअर, सबस्क्राईब सगळंच करा आणि मी तुम्हाला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये सगळ्यांसोबतच. तर बाय बाय.